पण बाळ आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना घेऊन नवनाथ भाऊ काशीला निघाले. काशीला निघाल्याच्या नंतर आई वडिलांना सकाळी दुपारी तहान लागली. बाळ सांगतंय थांबा कुठंतरी निवांत जागा बस बघू आणि आपण पाण्यासाठी थांबूया. सायंकाळची वेळ झाली. आई सांगते बाळा आता बस, आम्ही जगणार नाही, आम्हाला पाणी पाहिजे. आणि म्हणून त्या झाडाजवळ श्रावण बाळाने कावड खाली टाकलेली आहे आणि हातामध्ये झारी घेऊन पाणी आणण्यासाठी गेला. पाणी आणण्यासाठी गेला, सरोवर दिसला, आनंद वाटला. त्या सरोवरामध्ये झारी उडवली आणि त्या झारीचा कृत नैसर्गिक बुडबुड बुडबुड आवाज आला आणि शब्दभेदी बाण सुसू करत आला आणि श्रावण बाळाच्या काळजात रुतला. बाण ज्या वेळेला काळजात रुतला, श्रावण बाळाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, आई आई शब्द बाण ज्याने मारला त्याच्या कानावरती गेले आणि म्हणून तो झपझप झपझप पावलं टाकत त्या सरोवराच्या कडेला आला. श्रावण बाळाच्या छातीतून रक्त बाहेर येतंय. श्रावण बाळाच्या छातीतला बाण त्या राजानं उपसला. रक्ताची चिळकांडी यातनांचा कल्लोळ उठला. श्रावण बाळाने विचारलं, महाराज राजासारखे दिसतात, कोण आहात तुम्ही? सांगितलं, बाळा मी या अयोध्येचा अभागी राजा दशरथ आहे रे. तू कोण आहेस? तू कोण आहेस? राजा मी श्रावण आहे, माझ्या म्हाताऱ्या आई बापांना काशीला घेऊन चाललो. राजा आता मी मरणारे बाण माझ्या काळजात वर्मी लागलाय, एक काम कर, माझ्या आई वडिलांना पाणी घेऊन जा, पण जोपर्यंत माझे आई वडील पाण्याच्या थेंबाला स्पर्श करत नाही ना राजा, तुझा परिचय तू देऊ नकोस. दशरथानं झारी भरली आणि जंगलामध्ये श्रावणाच्या आई वडिलांना दशरथ राजा शोधू लागला. आणि इकडं आई वडिलांची कुजबूज काय चालली मन लावून ऐका. आईचं काळीज काय असतं सांगतोय. आई सांगते का हो, या जंगलामध्ये सिंहा वाघाच्या डरकाळ्या कानावरती येतात. गुंजाळ बाबा, माझ्या लेकराला काही झालं तर नसेल ना? त्यावेळेला आईला धीर देण्याचं काम श्रावण बाळाचे वडील करतात. वेडी झालीस का? अगं आपला बाळ पापी नाहीये, माता पित्यांना घेऊन काशी यात्रेला निघालाय, कसं बरं त्याला काळ काही करील? आणि इतक्यात त्या पावलांचा आवाज आला आणि मग ते श्रावणाचे वडील बोलू लागले, बघ अगं बघ बघ श्रावण आला. चपलांचा आवाज श्रावणाच्या आई बाबांच्या जवळ येऊन थांबला. कमंडलू ती झारी खाली ठेवली, परंतु श्रावण काही बोलत नाही. त्यावेळेला आई वडील म्हणतात, श्रावणा अरे तू आमचा प्राण आहेस, तुझा आमच्याशी बोलला नाही ना श्रावणा, आम्ही पाण्याच्या थेंबाला स्पर्श करणार नाही रे बाळा. तरी श्रावण बाळ काही बोलत नाही. आणि मग आईनं विचारलं, तू नक्की आमचा श्रावणच आहेस ना? लेकरू गेल्यावर आईचं दुःख सांगतोय. आणि मग त्यावेळेला दशरथानं सांगितलं, आई बाबा मला माफ करा हो, मी तुमचा श्रावण नाही बरं का, मी अयोध्येचा भागी राजा दशरथ आहे, तुमचा श्रावण बाळ माझ्या बाणाने मारला गेलाय. बाळ मेला ही बातमी ज्या वेळेला आईच्या कानातून अंतकरणापर्यंत गेली त्यावेळेला धाडकन जमिनीवरती ती म्हातारी आई आणि म्हातारे वडील पडले आणि आई रडू लागली. महाराज लेकरू गेल्याचं दुःख. श्रावणा माझ्या बाळा. आणि महाराज लेकरू गेलं ना, बाळ गेलं म्हणून आई वडिलांनी सुद्धा प्राणाचा त्याग केला. लेकरू गेल्याचं दुःख या बीडी गुंजाळ सरांच्या आईला सगळ्यात मोठं आहे महाराज.